नमस्कार, तर आपण आता आम्ही रेडी झालेलो आहेत आपल्या फॅमिली ट्रिपला. रेयांश आणि रिया ऑलरेडी गाडीमध्ये बसलेले आहेत. कुठे जाणार आहे रिया, रेयांश तुम्ही?
शिन म्हणजे
जंजिरा, जंजिरा किल्ल्याला जाणार आहे आणि मग Diveagar ला जाणार आहे. मम्मी पप्पा येत आहेत खाली आणि सागरची फॅमिली आम्हाला भेटणार आहे रस्त्यामध्ये. तर बघत राहा पूर्ण व्हिडिओ. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि नोटिफिकेशनचे घंटा वाजवा. जंजिरा समुद्राने वेढलेला, भक्कम तटबंदी असलेला आणि त्यावर पाचशे बहात्तर तोफा असलेला हा अभेद्य किल्ला. महाराष्ट्रामधील रायगड जिल्ह्यातल्या मुरुड गावाच्या न जवळ असलेला हा जंजिरा किल्ला पर्यटकांचं नेहमीच आकर्षण राहिलेलं आहे. जंजिरा म्हणजे अरबी भाषेतील जजीरा म्हणजेच बेट ह्या शब्दाचा अपभ्रंश होऊन हा जंजिरा नाव पडलेला आहे. जजीरे मेहरूब असं पूर्वीचं नाव असलेला हा किल्ला सिद्दींच्या अंमलाखाली होता. तर चला जाऊया जंजिरा किल्ल्याला. तर ह्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवू की जंजिऱ्याला कसं जायचं, त्याच्यानंतर Diveagar ला, जंजिरावरून Diveagar ला कसं जायचं, Diveagar मध्ये आम्ही काय धमाल करणार आहोत, Diveagar चे बीचेस दाखवणार आहोत, Diveagar मधले काही प्रेक्षणीय स्थळे आहेत ते दाखवणार आहोत. तर व्हिडिओ बघत राहा. चला तर आता बघा पहिला हॉल्ट घेतोय वेलकममध्ये. इथे थोडीशी पेटपूजा. साडेनऊ वाजलेत, निघून पाऊण तास झालाय. अजून सागर येतोय, सागरची वाट बघतोय आम्ही. सागरला सांगितलं आम्ही इथे थांबलोय, तोपर्यंत नाश्ता होईल. चला, आमचा नाश्ता झालेला आहे. सागर पण आलेला आहे, काका काकू पण आले आहेत आणि स्पृहा सर्वज्ञ पण आलेले आहेत. तर आता आम्ही निघतोय इथून. इथून तीन तास दाखवत आहे, दहा वाजलेत. दोन तास झालेत आम्हाला ब्रेकफास्ट करून निघालोय. आता रोहा क्रॉस केलेला आहे आणि रोहा क्रॉस करून आम्ही इथे थोडंसं थांबलोय फ्रेश व्हायला. वाडी वाडी टाईप घर आहे. तर पोहोचलेलो आहे आम्ही जंजिराला. गाडी पार्क केलेली आहे आणि आता इथे आलोय. हे बघा, इथे तुम्ही गाडी पार्क करू शकता. ह्यांचं स्वतःचं गाडीचं पार्किंग आहे, तिथे गाडी पार्क करा. आणि जंजिरा किल्ला पाहण्याची वेळ नऊ ते सायंकाळी साडेचार आहे. तर बघूयात मुंबईवरून जग जंजिऱ्याला यायचं कसं.
तर आम्हाला जंजिऱ्याला पोहोचायला जवळपास चार तास लागलेले आहेत. रस्ता आम्ही जो घेतला होता मुंबई गोवा हायवे, त्याच्यानंतर रोहा आणि रोह्यावरून इकडे खूप खराब रस्ता होता, खूप म्हणजे खूप खराब रस्ता होता. त्याच्यामुळे जवळपास चार तास लागलेले आहेत आम्हाला पोहोचायला. मध्ये हां मध्ये पाऊण तास आम्ही ब्रेकफास्टला थांबलो होतो, पण तरी रस्ता खतरनाक आहे. आता इथे जंजिऱ्याला गाडी पार्क करून त्याच्यानंतर आता दुपारचे बारा साडेबारा वाजले होते, त्याच्यामुळे जेवलोय आम्ही आणि आता जेवून आम्ही पुढे निघालोय. पार्किंगसाठी तुम्ही पार्किंग जंजिरा किल्ल्याची स्वतःची सरकारी पार्किंग आहे, तिथे पार्किंग करा. तिथे पार्किंगचे ऐंशी रुपये घेतात कारचे. आता आम्ही किल्ला बघण्यासाठी तिकीट काढायला चाललोय. इथं जे जेट्टीवर आलेलो आहे. तिकीट काढली आम्ही. आता तिकीटचे पण दोन प्रकार आहेत. एक तर तुम्हाला बोटीची तिकीट काढावी लागते. बोटीची तिकीट काढल्यानंतर किल्ल्याच्या प्रवेश फीची वेगळी तिकीट काढावी लागते. बोटीची तिकीट आहे ऐंशी रुपये मोठ्या माणसाचे, चाळीस रुपये लहानचे हाफ. आणि जंजिरा फोर्टची प्रवेश फी आहे पंचवीस रुपये, पंधरा वर्षाच्या खालच्या मुलांना फ्री आहे. तर आता आम्ही चाललोय जेट्टीवरती. ह्या बघा, ह्या अशा बोट्समधनं जाणार आहे आम्ही. आणि हा किल्ला बघूयात काय गोंधळ आहे बघा. मस्त लाईन लावलेली आहे लोकांनी.
ही लाईन आहे.
तेच बोलतोय.
चला चला.
अंकुश थोडं फिरव तिला असं. हा त्यांना विचारा लास्ट कुठे आहे. हे आता बसलोय आम्ही शिड्याच्या पोटमध्ये.
तीन चार भेट.
रिया, सर्वज्ञ.
ए साना, ए मुबशीर, अरे वो चेस है ना दो मुबशीर. चला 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 चला. हा,
अरे तुला चांगलं झोपायला भेटतंय इथं, तू झोपू शकते इथं मस्त.
आणि सावली पण आहे तुला. मस्त झोप अशी. मस्त मध्ये सावली आली, सावली आली, सावली आली बघ. खेच खेच खेच.
इथं नाहीये तशी जागा. तीच चप्पल आहे, मग जाऊ दे आज. आम्ही जिथे गाडी पार्क केली आहे ते राजापुरी जेट्टी आहे. ॲक्च्युली दोन ठिकाणाहून जंजिरा किल्ल्यावर येऊ शकतं, तर आम्ही राजापुरी जेट्टीवरून आलेलो आहे. बोटीचा प्रवास काहीतरी नवीन, छान, मजेशीर आहे. फक्त अर्धा तास लागतो तिथून पोहोचायला. फक्त त्रास इथे होतो की बोटीतनं किल्ल्यामध्ये उतरायला खूप वेळ लागते. तिथे बऱ्याचशा बोटींची लाईन लागलेली असते, तर किल्ल्याच्या पायरीवर उतरायला तुम्हाला एक तास थांबावा लागतो. म्हणजे मला आम्हाला तरी एक तास थांबावा लागला. कदाचित सुट्टीचा हंगाम असल्यामुळेही तेवढा वेळ लागू शकत असेल.
एवढे जण भेट कर.
किल्ला बघता बघता मी तुम्हाला थोडासा इतिहास सांगायचा प्रयत्न करतो. किनाऱ्यावर जे राजपुरी गाव आहे तिथे मुख्य म्हणजे कोळ्यांची वस्ती होती आणि त्यांचा प्रमुख होता राम पाटील. सततच्या लुटारूंपासून वाचण्यासाठी त्याने इथे मेढेकोट बांधायचा ठरवलं. मेढेकोट म्हणजे लाकडी ओंडक्याची तटबंदी, जी निजामशहाकडून परवानगी मिळून त्यांनी बांधली. मेढेकोट तयार झाल्यावरती राम पाटील निजामशहाला जुमानस झाला, म्हणून पिरामल खानला त्याचा बंदोबस्त करण्यासाठी पाठवलं गेलं. पिरामल खानाने मोठ्या चतुराईने हा भाग पुन्हा आपल्या ताब्यात घेतला आणि पुढे बुरहान खानची इथे नेमणूक झाल्यावर त्यांनी हा भक्कम किल्ला बांधला. पुढे निजामशहाकडून सिद्धी अंबरने आपली संस्थाने मिळवली आणि त्यांचा कारभार इथे सुरू झाला. पुढे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्याचा निकराने प्रयत्न केला, पण पाचशे बहात्तर तोफा असलेला हा किल्ला अभेद्य राहिला. छत्रपती संभाजी महाराजांनी पाच सहा किलोमीटर अंतरावरच इथे पद्मदुर्ग नावाचाही किल्ला बांधला. असा हा अजेय जंजिरा किल्ला वीस सिद्धी सत्ताधीशांनंतर तीन एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारत संघराज्यात सामील झाला. Janjira fort बघून झालेला आहे आमचा. आता आम्ही निघालोय. चहा पाणी पण झालेला आहे, फ्रेश झालेलो आहे थोडंसं छान. पेटपूजा पण झालेली आहे. मजा आली शिडाच्या बोटने जाऊन परत यायला. फोर्ट तर तुम्ही बघितलाच असेल, फोर्टची माहिती मी सांगितलेलीच आहे तुम्हाला. तर या नक्की फोर्ट बघायला. तर जंजिराला आल्यावरती खायचं कुठं ते बघूयात आपण. इथे काही जास्त सुविधा नाही आहेत, असे छोटे मोठे ढाबे आहेत जिथे थाळी सिस्टीमच आहेत आणि छोटे मोठे स्नॅक्स भेटतील तुम्हाला, कांदे पोहे, वडापाव, समोसा वगैरे, चहा वगैरे असं. तर या, मजा करा, have fun. आणि आता Diveagar ला जातोय, तर माझा पुढचा व्हिडिओ नक्की बघा, Diveagar मध्ये आम्ही काय मजा करतोय आणि Diveagar ला आम्ही कसं जाणार आहे हे पण मी सांगणार आहे. तर तो पार्ट चुकवू नका. Hope for let's hope for the best की माझा जो प्लॅन आहे तो सक्सेसफुल होईल. तर नक्की बघा व्हिडिओ, पुढचा व्हिडिओ. Stay tuned, bye bye.